राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब. हे नाव ऐकताच समोर उभा राहतो तो निसर्ग आणि त्यांचे नैसर्गिक उपचार. निसर्गात सहज उपलब्ध होणाऱ्या पानं, फुलं, वेली, फळं यांच्यातील औषधीय गुणधर्माचा वापर मानवी जीवनावर करून शरीर नैसर्गिकरित्या व्याधीमुक्त करण्याकरता माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांनी अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातही ते गेले. दहा हजारहून जास्त आपल्या व्याख्यानांच्या माध्यमातून निसर्गोपचाराची महती सांगून त्यांनी निसर्गोपचारांचाच प्रचार आणि प्रसार केला. भारतीय संस्कृतीचा वारसा असूनही लुप्त होण्याच्या मार्गावर असणारे आपले घरगुती उपचार त्यांनी लोकांसमोर मांडले. त्याचबरोबर घरगुती आणि आयुर्वेदिक उपचारांच्या माध्यमातून आपण घरच्या घरी बरे होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलं. कोटींच्या संख्येत फॅन फॉलोअर असणाऱ्या माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांनी तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब आणि सर्वसामान्य लाखो रुग्णांना निसर्ग आणि आयुर्वेदाच्या साथीनं व्याधीमुक्त करत त्यांचं जीवन निरोगी आणि निरामय बनवलंय. या कार्याची दखल शासकीय दरबारात घेत शासनानं महाराष्ट्रातील श्रेष्ठ अशा राष्ट्रीय पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं. तसंच आजपर्यंत शंभरहून अधिक विविध पुरस्कारांनीही त्यांचा गौरव करण्यात आलाय.
नमस्कार. तोडकर संजीवनी आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. निसर्गोपचार ही खरं तर भारताची संस्कृती आहे, पण काळाच्या ओघामध्ये आपल्याला दिसून येते की ही हरवत चालली आहे की काय. निसर्गाचं हे ऋण आणि निसर्गाशी ही असलेली नाळ जोडण्याचं काम तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्रामध्ये अक्षरशः अहोरात्र चालू आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये तोडकर संजीवनी या निसर्गोपचार केंद्रामध्ये आयुर्वेद आणि निसर्गोपचार या विषयावर महत्वाचं आणि फार मोठं संशोधन झालेलं आहे. अनेक त्रस्त रुग्ण असतात, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं निर्माण करण्याचं काम इथे होतं आणि केवळ महाराष्ट्रातच नाही, केवळ भारतातच नाही, तर जगभरातल्या अनेक देशांमधून इथे रुग्ण येत असतात, रुग्णांना ही सेवा दिली जात असते. आज आपल्या बरोबर आहेत तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचे स्वागतजी तोडकर सर. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत करते. सर, आपण बघतो की कान, नाक, घसा हा एक असे ह्या अवयवांचे प्रॉब्लेम्स असतात की अगदी सर्रास आपल्याला दिसून येतात.
बरोबर.
सर्दी होत असते, सायनसचा प्रॉब्लेम असतो आणि असे अनेक प्रॉब्लेम असतात. तर तुम्ही काय सांगाल की विशेषतः नाकाचे अनेक प्रॉब्लेम्स असतात, हाड वाढलेलं असतं, शिंका येत असतात, ॲलर्जिक प्रॉब्लेम्स असतात, तर ह्या सगळ्यावर निसर्गोपचार आणि आयुर्वेदामध्ये आपण काही करू शकतो का?
भरपूर काय करू शकतो. खरं सांगायचं तर नाक कान घसा आपण आज विषय घेतलेला आहे, खरंच खूप महत्त्वाचा आहे.
हम्म हम्म हम्म.
कारण त्यातल्या त्यात नाक म्हटलं तर सर्दी खोकला, आज लोक सर्दी खोकल्याला तर खूपच घाबरायला लागलेले आहेत. पूर्वी सर्दी खोकला म्हणजे अगदी कॉमन मानलं जायचं, किरकोळ असायचं, घरगुती उपचार करायचं, बरं व्हायचं.
हो हो.
काही काही वेळेला सर्दीला औषधसुद्धा घेतलं जायचं नाही.
हम्म.
पण आज काय झालं आहे की भीती खूप वाढलेली आहे. आज सगळ्यांना एक विनंती आहे की धाडस ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा. हे सर्दी खोकला पूर्वी जसं नॉर्मल होता तसं आजही नॉर्मलच आहे आणि त्याच्यापासून काय माणसाचा मृत्यू होईलच असं काही नाही आहे. पण काय झालं आहे की सध्या आपलं अवेळी खाणं, झोप नसणे यामुळे शरीरात उष्णता वाढते आणि उष्णता वाढल्यामुळे आपल्याला बऱ्याचदा हे नाकांचे म्हणजे सायनस होणं किंवा नाकामध्ये हाड वाढणं.
हम्म.
तर ॲक्च्युली हाड वाढतं म्हणजे काय होतं की काही भाग आपला सूज यायला लागते नाकांमध्ये आणि त्याला ना ते मग नंतर कमी होत नाही आणि त्याला आपण मग श्वास घ्यायला अडथळा निर्माण होणे, त्याला काही काही ठिकाणी नाकात मांस वाढलं म्हणतात, काही काही ठिकाणी हाड वाढलं असं म्हणतात.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तो भाग अगदी म्हणजे खूप हाडासारखाच असतो, पण त्याला हाड असं म्हणू पण शकत नाही आपण.
हम्म हम्म हम्म.
एकदम न कानाचं जसं असतं ना तशा पद्धतीचंच ते नाकामध्ये त्याच लेवलचं हाड असतं अगदी.
हो.
आणि त्या त्याला सूजन आली, काय झाली, ही येण्याच्या पाठीमागं मेन कारण म्हणजे उष्णता आहे, हीट बॉडीमध्ये.
बरं.
कारण कोट्यामध्ये जर उष्णता जास्त असेल तर श्वास सोडताना जी हीट बाहेर पडते त्याच्यातून त्याला सूज यायला लागते, गरम व्हायला लागतं. आणि ते मग आपल्याला आपण शाळेत पण शिकलेलो की एखाद्या वस्तूला जर समजा हीट लागली तर ती वस्तू प्रसरण पावते, अशा पद्धतीने ते हाडाच्यामध्ये होतं.
हम्म.
हा काय घाबरण्यासारखा असा आजार नाही आहे. किरकोळ छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आपण याच्यावरती मात करू शकतो, हे घालवू शकतो.
हम्म.
आणि अशाच पद्धतीने सायनससुद्धा. सायनस म्हणजे काय होतं की सर्दीसाठी हल्ली काय झालेलं आहे की जरा सर्दी होते ना होते तर आपण लगेच त्याच्यावरती इलाज करतो, त्याच्यावरती काही कोणत्याही मार्गाने असू दे आपण त्याच्यावरती जे उपचार घेतो त्यामुळे काय होतं की बरेचदा आपल्याला एखादं औषध घेतलं तर त्यामुळं सा सर्दी जी असते जी वाहून जायला पाहिजे ती जात नाही, मग ती आळून बसते कपाळामध्ये, आपल्या डोक्यामध्ये इथं आळून बसते आणि ती हळूहळू नंतर मग घट्ट होते आणि ते नंतर मग डोकेदुखीचा त्रास, डोळे जड होणे, पाठीमागं मान अवघडणे, हे सगळे प्रकार, किंवा ऐकायलासुद्धा बऱ्याच लोकांना येत नाही, कमी ऐकायला येणे, हे असे बरेच प्रकार त्यातून होत जातात.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
पण न घाबरता तोडकर संजीवनीमध्ये सगळ्यात बेस्ट उपचार याच्यावरती केले जातात. घरगुती उपाय भरपूर आहेत, पण तोडकर संजीवनीमध्ये आमच्या इथं जर आलात तर आम्ही नस्य वगैरे करून देतो, किंवा घरच्या घरी जे समजा काही ड्रॉप्स मी सांगितलेले आहेत बरेच, घरच्या घरी तयार करा आणि ते घ्या.
हम्म. हम्म.
अगदीच काय वाटत असेल तर कसं वेळेच्या अभावी मी सगळ्याच गोष्टी एकदम बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, कारण नाक कान घसा तीनही विषय आपल्याला ह्या एपिसोडमध्ये घ्यायचे आहेत.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून तुम्हाला सांगतो की यूट्यूबवरती नाकासाठी कोणते ड्रॉप्स तयार करायचे, नाकासाठी काय म्हणजे हाड वाढला असेल किंवा मांस वाढला असेल किंवा सायनस असेल, याच्यासाठी मी घरगुती उपचारांमध्ये बरेच इलाज सांगितलेले आहेत. ते तुम्ही केल्यानंतर होऊन जातं. अगदी वाफ जरी घेतली तरी सायनस बऱ्यापैकी कमी होऊन जातो.
हम्म.
सायनस जर आपल्याला वाटत असेल जास्त त्रास देतो तर विस्तव करायचा आणि त्याच्यावरती जोंधळ्याचे पीठ टाकून जर समजा तुम्ही जर त्याची धूम म्हणजे ती धूप घेतलात, धुमी घेतलात तर त्याच्यातून बघा की ठसका तर येईलच, छातीतल्या कप मोकळा होईलच, पण सोबत सायनससुद्धा तुमचा कमी होऊन जाईल.
हम्म. हम्म, हम्म.
गूळ आणि सुंठ समप्रमाणात उगाळून त्याची एक लिक्विड टाईप अशी पेस्ट करायची, थोडीशी पेस्ट आणि लिक्विड जरा पेस्टपेक्षा कमी खाली आणि लिक्विडपेक्षा थोडंसं वर, असं जर केलं नाही ते जर नाकात दोन थेंब सोडून जर जोरात ओढलात तर ते वरतीपर्यंत जातं, लगेच तुमची सर्दी साचलेली बाहेर यायला लागते.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हे करून बघा, साध्या साध्या गोष्टी असतात, यातून बरं होतंय. पण तोडकर संजीवनीमध्ये आल्यानंतर आमच्या इथं म्हणजे अगदी घरगुती उपाय तर आहेतच, पण आयुर्वेदामध्ये सुद्धा आमच्याकडं एकदम म्हणजे एक्सपर्ट आहेत, जे डॉक्टर्स आहेत, प्युअर आयुर्वेदिक ट्रीटमेंट करणारे, असे आम्ही आमच्या तोडकर संजीवनीमध्ये अपॉइंट केलेले आहेत. आणि माझ्या इथं याच्यावरती खूप छान प्रकारे कमी खर्चात, कमी वेदनेत आणि कमी वेळेत आम्ही याच्यावरती उपचार करून देतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे उपचार असे असतात की एकदा केलं ना की बस आपल्याला परत काही करायची गरज लागत नाही. कायमस्वरूपी जर तुम्हाला उपचार करून घ्यायचे असतील, कायमस्वरूपी जर एखाद्या व्याधीतून जर बाहेर पडायचं असेल तर त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं. हे कसं कुठेही होऊ शकतं, तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता, पण कसं होतं प्रमाण कमी जास्त झालं ना की त्याच्यात गुण येणं मागं पुढं होऊ शकतं, रिझल्ट येणं थोडं मागं पुढं होतं.
हम्म. बरोबर आहे.
मग त्याच्यात लोकं काय म्हणतात की अरे मी केलं पण काय म्हणावं तसा काय रिझल्ट आला नाही, म्हणावं तसं काय गुण आला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या इथं येऊन पण सांगतात, सर तुम्ही सांगितलेलं मी सगळं करतोय पण ते माझं सायनसच कमी होत नाही. यासाठी जर असं काय असेल तर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट वाटलंच तर माझ्या इथं येऊन एकदा बघून शिकून जाऊ आणि मग तुम्ही घरी करू शकता.
हम्म.
पण माझ्या इथं आल्यानंतर जे काय आम्ही करून दाखवतो, आम्हाला कसं आहे की हे लोकांना द्यायचं आहे, दाखवायचं आहे, आणि हे काय आमची प्रॉपर्टी नाही हो.
नक्कीच. हम्म.
हे पूर्वीपास लोकांनी लिहून ठेवलेलं आहे, आपल्या ऋषीमुनींनी लिहून ठेवलेलं आहे, आपले वैद्य आहेत बरेच वैद्य, त्या वैद्यांनी जे जे काही लिहिलेले आहेत हे जर उपचार आपण करत गेलो तर खरंच याचा खूप छान रिझल्ट येतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पूर्वीच्या काळी ह्या गोष्टी चालायच्या, आत्ता आपल्याला कसं आहे की धावपळीच्या जगात एक तर वेळ नाही म्हणतो, दुसरी गोष्ट आपल्याला पटकन रिझल्ट हवे असतात, मिळतात पटकन रिझल्ट, फक्त भरोसा पाहिजे आपला.
हम्म. हो.
आज आयुर्वेदावरती
भरोसा पाहिजे. आणि तुम्ही सर सांगितलेलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितलेली आहे की घाबरायचं नाही, घाबरून जायचं नाही आणि हे सगळे उपाय आहेत ते आयुर्वेदाच्या माध्यमातून, निसर्गोपचाराच्या माध्यमातून आपण त्याच्यावरती उत्तम उपाय करू शकतो. सरांनी जसं सांगितलं, सरांचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावरती अनेक आजारांवर घरगुती उपाय काय करायचे ते आपण बघू शकता आणि त्यानंतर आणखी तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर तोडकर संजीवनीमध्ये देखील येऊ शकता. सर, हे झालं नाकाबद्दल. घसा खवखवणे किंवा घसा बसणे विशेषतः जे बोलणारे आहेत, आपण स्वतः उत्तम वक्ते आहात, आमचं पण बोलण्याचं क्षेत्र आहे, घसा बसला की काम बंद पडतं. तर घसा बसणे आहे, घसा खवखवणे आहे, सूज येणे आहे, लाल होतो घसा, तर ह्या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याच्या पाठीमागं पण उष्णता आहे, घाबरण्याची गरज नाही.
बरं
मिठाचं पाणी जर करून तुम्ही गुळण्या केल्या त्याचा, तर घशाची सूज बऱ्यापैकी उतरून जाते. घसा खवखवणे असेल किंवा काय असेल तर घसा खवखवत असेल तर पेरूच्या पानांचा काढा करायचा, त्यानं गुळण्या केल्यानंतर लगेच कमी होऊन जातं.
बरं, पेरूच्या पानांचा काढा.
हां, काढा करायचा.
हां,
आणि जर समजा घसा बसला असेल काय असेल तर त्याच्यासाठी सुद्धा खूप साध्या साध्या गोष्टी असतात. कात उगाळायचा, तो गरम पाण्यात घालायचा आणि त्यानं गुळण्या करायचा. बसलेला घसा पटकन लगेच दहा मिनिटात तुम्ही ओके होऊ शकता.
वा,
म्हणजे बऱ्याच लोकांचे घसे बसतात ना, हे असे साधे साधे खूप इलाज आहेत.
हम्म हम्म हम्म
यूट्यूबवरती बघावं प्रत्येकानं असं वाटतंय.
खरंय.
आणि मेन म्हणजे घसा जर आपला चांगला ठेवायचा असेल, छान ठेवायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे कोल्ड्रिंक्स घेणं बंद करा, थंड खाणं एकदम बंद करायचं. बरेच लोकं खूप गरमही म्हणजे चहा पिताना इतका कडक चहा पितात लोकं, तर मी तर असं सांगेन की चहा शक्यतो करून टाळावा लोकांनी.
हम्म हम्म
आणि प्यायचाच असेल तर दूध न घालता प्यावा, ब्लॅक टी म्हणतो आपण सध्याच्या ह्याच्यात, तर तसा घ्यावा.
हम्म हम्म हम्म
किंवा कसं आहे, चहा सोडलेलाच बरा आहे. आणि कडक कडक नको, थोडंसं कोमट होऊ द्यायचा मग प्यायचा. कडक कडक चहा पिल्यानंतर पित्त वाढतंच वाढतं, घशातल्या ग्रंथी ज्या बर्न होतात, म्हणजे ग्रंथींचे जे म म्हणजे त्यांचं तोंड असतं ना, ते जिथून लीक होतात, तर ते लीक होणारं जे तोंड आहे ते जास्त कडक चहा पिल्यामुळं ते बर्न होतात, म्हणजे हार्ड होतात.
हम्म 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 हां,
आणि हार्ड झाल्यामुळं, कठीण झाल्यामुळे मग त्या लीक होत नाहीत नीट, आणि मग त्यांना पचनक्रियाही बग बिघडते, घशाचा आपला आवाजात फरक पडतो. मेन म्हणजे तापटपणा जास्त वाढतो. जे कडक चहा सारखं सारखं पितात त्यांचा तापटपणाही जास्त वाढलेला असतो.
हम्म हम्म
तर हे कमी करून आपल्याला बऱ्यापैकी वेल अँड गुड ट्रीटमेंट्स होऊ शकतात.
हम्म
आवळ्याचा लेप लावा, उमराचा फळ असतो ना, उमराचं फळ, तर त्याचा लेप तुम्ही तुमच्या घशाला लावून त्या ग्रंथी परत रिकवर करू शकता.
बर,
जास्त खर्च करायची गरज नाही, लो मेंटेनन्समध्ये बॉडी चालते आपली.
वा, खरोखरच म्हणजे आपल्याला देवाने इतकी सुंदर अशी एक शरीररचना दिलेली आहे की ज्याच्यामध्ये उत्तम सगळी कामं होत असतात आणि पुन्हा आपण निसर्गाशी कसे जोडले जाऊ शकतो निसर्गोपचाराच्या माध्यमातून, याविषयी आज आपण माहिती करून घेतोय. कार्यक्रमामध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच येऊया एका छोट्याशा ब्रेक नंतर.
तोडकर संजीवनीमध्ये कोणत्याही आजारावर अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चात इलाज केले जातात. अवघ्या महाराष्ट्राच्या विश्वासाचे तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र.
नमस्कार, तोडकर संजीवनी आरोग्यविषयक कार्यक्रमात सगळ्यांचं ब्रेक नंतर पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचे स्वागतजी तोडकर सर आज आपल्या बरोबर आहेत. सर नमस्कार, कार्यक्रमात पुन्हा स्वागत करते आपलं.
नम नमस्कार नमस्कार.
ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण पाहिलं की घशाची काळजी कशी घ्यायची, नाकाची काळजी कशी घ्यायची. आता आपण कानाकडे येऊया.
सर, कानाचे पण असंख्य प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे अगदी ऐकू न येणं, पू येणं, पाणी येणं, रक्त येणं, बुरशी लागणं कानाला, तर काय सांगाल तुम्ही ह्या सगळ्याबद्दल?
कानाची काळजी कशी घ्यायची कोणालाच माहीत नाही. फक्त प्रत्येकाला कान चांगले हवेत, ऐकायला यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
महिलांना तरी कान काय काय टोचून घेण्यासाठी आणि सोनं घालण्यासाठी कानाचा छान उपयोग करतात, पण त्या कानातून आपल्याला काय म्हणजे कसं आहे, श्रवणक्रिया आपली चांगली व्हायला पाहिजे, ऐकता आलं पाहिजे.
हो. <laughs> हो.
आपल्याला ऐकता आलं तर आपल्याला बोलता येईल. बऱ्याच लोकांना कसं असतं की लहानपणापासून ऐकायला येत नाही, त्यांना बोलण्याचा काही प्रॉब्लेम नसतो, पण ऐकल्यामुळं बोल बोलता न येणे असं बरेच लहान मुलांचे सुद्धा प्रॉब्लेम असतात.
हम्म. हो.
आणि विशेष करून लहानपणी कानांचे प्रॉब्लेम आणि वयोवृद्धांना कानांचे प्रॉब्लेम राहतात.
हम्म.
आपल्या मध्यम वयात काही फारसे प्रॉब्लेम येत नाहीत.
बरोबर आहे.
लहानपणामध्ये कसं असतं की धूळ जाणे, किडा जाणे किंवा बरंच काय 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 असतं याच्यातून, किंवा लहान मुलं बघा की इचिंग व्हायला लागलं की काहीतरी घालतात आपल्या माघारी, कानामध्ये वगैरे घालतात आणि त्याच्यामुळे सुद्धा खूप त्रास होतो.
हम्म. हो.
तर हे जे त्रास आहेत, तर पहिली गोष्ट म्हणजे किमान किमान पंधरा दिवसातून एकदा आपल्या कानामध्ये थंड दूध घालायचं.
हम्म. थंड दूध.
हां, दूध घालायचं आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं.
बर. अच्छा.
हां, घालायचं, दहा मिनटं थांबायचं, दहा मिनटानंतर कानात किती बसेल, दोन तीन थेंब बसतात जास्तीत जास्त, तेवढं घालायचं.
किती सर घालायचं हे दूध? बरं बर बर.
कापूस लावायचं थोडा थोडा वेळ किंवा एक साईडवरती झोपलो तरी चालतं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्याच्यात काय करायचं आहे की आपल्याला थोड्या वेळानं स्वच्छ करून घ्यायचं, नंतर पाणी घालायचं थोडंसं आणि पुन्हा स्वच्छ करायचं. नंतर पाणी घालून आपण ज्यावेळेस काढतो ना, आता आंघोळ करताना वगैरे जातं, कारण काय होतं की दुधाच्या ह्यानं परत ते आपल्याला नाही जर नीट क्लीन करता आलं तर दुधामुळे त्याचा स्मेलसुद्धा येऊ शकतो किंवा तो परत बुरशी वगैरे राहू शकते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि अगदीच काय वाटलं जर काय प्रॉब्लेम असतीलच तर किमान किमान महिन्यातून एकदा तरी तुळशीच्या पानांचा रस घालायचा.
बरं.
हां, नसेल नाहीच जमलं तर तीन महिन्यातून एकदा का असेना आपल्याला लाजाळूच्या पानांचा रस घालायचा. लाजाळूच्या पानांचा रस हा तीन महिन्यातून एकदा घातला तर सगळ्यात बेस्ट मेडिसिन म्हणायला हरकत नाही आहे.
हम्म, हम्म.
लाजाळूच्या पानांचा रस जर कानामध्ये घातला तर ते उष्णतेमुळे होणारे प्रॉब्लेम म्हणजे पू येणे, पाणी येणे, बरंच काय काय असतं, तुमचं सुजन येणे, किंवा बऱ्याच लोकांना आता माझ्याकडे हल्ली जे झाले ना तर बऱ्याच लोकांना बघा कानामध्ये सुद्धा गाठी व्हायला लागल्या, छोट्या छोट्या पिंपल्स येणे, गाठी होणे.
हम्म, हम्म.
परवा तर माझ्याकडे एक साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे एक ग्रस्त आले होते, तर त्यांच्या कानामध्ये कॅन्सर झाला होता आणि पूर्ण कानातून अशी गाठ बाहेर यायला लागलेली होती.
बरं. बरं.
तर असेही काही पेशंट आहेत, ह्याला स्वतः जबाबदार आहोत आपण.
अच्छा.
आपलं जे अनावश्यक खाणं हे बरीच लोकं म्हणजे मावा, गुटखा, टोबॅको वगैरे काय काय बरंच खातात ना, तर ह्यांना पाया पडून विनंती आहे की हे नका करू. ह्याच्यामुळं सुद्धा बरंच काय काय होतं की कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आता साध्या साध्या गोष्टी घ्या ना की त्या लोकांना माहिती नाही का हो की तंबाखू खाल्ल्यानंतर किंवा सिगारेट ओढल्यानंतर, बिडी ओढल्यानंतर किंवा मावा गुटखा खाल्ल्यानंतर कॅन्सर होतो, हे माहिती नाही का सगळ्यांना?
हम्म, हम्म.
सगळ्यांना माहिती आहे. काय काय लोकं ते पॅकेटवरचं बघतात, <laughs> आणि ते बघू वाटत नाही म्हणून पॅकेट गुंडाळून टाकतात आणि त्यातलं आतलं मात्र ओढत बसतात.
हम्म.
आपलीही परिस्थिती एक दिवस तशीच होणार आहे हे समजून घ्या. तर ह्यासाठी चला आपण यात खूप काही बोलू शकतो कॅन्सरविषयी, याच्याविषयी टाळू शकतो, कॅन्सर फ्री राहू शकतो आपण, पण स्वतःकडे पथ्य पाणी असायला पाहिजे. त्याच पद्धतीनं कान जर स्वच्छ ठेवायचं असेल तर पथ्य पाणी, पथ्य म्हणजे काय, कानाला काय वेगळं अन्न घालायची गरज लागत नाही. कान जर समजा अशा पद्धतीने होत असेल, राहू दे तुम्हाला पंधरा दिवसातून होत नाही, महिन्यातून होत नाही, पण तीन महिन्यातून एक वेळ तरी कमसे कम तुम्ही लाजळूच्या पानांचा रस घालायचा, जेणेकरून उष्णता तिथली सगळी, लाजाळू काय करते की लाजाळूचा रस असतो ते तिथली हीट पूर्ण खेचून घेतो आणि कान एकदम क्लीन राहतो.
हम्म. बरं.
म्हणजे आत कानाच्या आत ना आपल्याला पडद्याच्या आतल्या आतील बाजूस छोटे छोटे केस असतात आपल्याला आणि त्यात एक लिक्विड असतं.
हम्म, हम्म.
आपण जे बोललेलं असतो ना तर त्यातून ते ध्वनी आत जातात. ते केस जर हलले नाहीत नीट, ते उष्णता हीट जर जास्त वाढली तर ते नीट त्यांची हालचाल होत नाही आणि ती जर नाही नीट हालचाल झाली तर मग आपल्याला ऐकायला येणं म्हणजे येत असतं पण ते समजत नाही, कळत नाही, कारण त्यांचं मुवमेंट स्लो होते.
हां. बरोबर आहे.
आज आपल्याला ऐकायला येतं, श्रवणक्रिया चांगली आहे कारण ते लिक्विड चांगलं राहतं. ह्याला हीट जर लागली तर ते लिक्विड कमी होणं किंवा ते लिक्विड खराब होणं किंवा त्यातल्या त्या केसांची हालचाल कमी होणं आणि मेंदूपर्यंत संदेश पोहोचवणं हे खूप म्हणजे खूप ते लोनली प्रोसेस होते. आणि मेंदूपर्यंत जास्तपर्यंत ना त्यातलं नाहीच म्हटलं तर पन्नास साठ सत्तर ऐंशी टक्के तोपर्यंत ते हळूहळू हळू त्यातलं मिस होत गेलेलं असतं आणि मेंदूपर्यंत मग दहा वीस टक्के आणि पंचवीस टक्के आणि तीस टक्केच आपल्याला ऐकायला येतं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आपण म्हणतो ऐकायला यायचं कमी झालं, तर ती प्रोसेस लक्षात घ्या.
हम्म.
आणि ती प्रोसेस, ती सिस्टीम जर आपल्याला क्लीन करायची असेल, व्यवस्थित ठेवायची असेल, तीन महिन्यातून एकदा का असना तर लाजाळूच्या पानांचा रस घाला. नसेलच तर आमच्या तोडकर संजीवनीमध्ये आम्ही ह्या गोष्टींवरती ट्रीटमेंट्स देतो चांगल्या पद्धतीनं, की जेणेकरून मी असं म्हणेन की आजार झाल्यानंतर आमच्याकडे येण्यापेक्षा ते होऊ नयेत म्हणून काळजी घ्या आणि त्यासाठी या.
हम्म.
खरं तर
नक्कीच सर, तुम्ही सांगितलं की जसं ऐकू येणं कमी होणं हे काही एका दिवसात होत नाही, तर त्याला एक मोठा एक काळ जावा लागतो आणि तो काळ असतो तो निष्काळजीपणाचा काळ असल्यामुळे पुढे आपल्याला त्रास होतात.
नाही, हां
सर, ह्या सगळ्या आजारांवर म्हणजे कान, नाक, घसा हे मला वाटतं की प्रत्येक घरात कोणाला ना कोणाला काही ना काहीतरी कान, नाक, घशाचे प्रॉब्लेम्स असतातच.
बरोबर आहे.
तर तोडकर संजीवनी या निसर्गोपचार केंद्रामध्ये कशा पद्धतीने या तिघांवरही उपचार केले जातात आणि जर काही त्रास नाहीये तरी पण कुठल्या वयोगटात पर्यंत इथे यावं?
खरं तर लहान मुलांनी येऊ नये, कारण कसं आहे, नवीन गाडी जर आपण घेतली शोरूममधली तर शोरूममधून पहिली तीन सर्व्हिसिंग फ्री असतात.
बरं.
तसं परमेश्वर पहिलं तुम्हाला आठ दहा वर्षापर्यंत काही म्हणजे तसं प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
दहा वर्षानंतर जर समजा आपल्याला काय जर प्रॉब्लेम्स यायला लागले तर हळूहळू तुम्ही येऊ शकता. आणि हे सगळ्यांना एक विनंती आहे की आफ्टर कोविड म्हणजे कोविडच्या काळानंतर लहान मुलांनासुद्धा बरेच असे सर्दी खोकला झालं तर टेम्परेचर येणं, कान खराब होणं, ऐकायला कमी येणं, केस पिकणे हे सगळ्या दिसायला कमी नाही, हे खूप वाढलेलं आहे.
हम्म, हम्म.
हाडांचे प्रॉब्लेम वाढलेला आहेत, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, असं सगळे वाढले. तर घाबरू नका, तोडकर संजीवनी तुमच्यासोबत सदैव आहे. याच्यावरती आम्ही कमी खर्चात, मी आजही सांगेन की आमच्या इथं कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी वेदनेत आम्ही उपचार करतो. माझ्या इथं तसं ट्रीटमेंट सेंटर मी चालू केलं, लोकांच्या आग्रहास्तव चालू केलं आहे. कारण बऱ्याच लोकांना असं आहे की मला तुमच्या इथंच येऊन ट्रीटमेंट घ्यायची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी सांगतो की घरच्या घरी करा, पण आमच्याकडे हे मिळत नाही, आमच्याकडे ती वनस्पती मिळत नाही, त्याचं प्रमाण कळत नाही, ते उकळवलं तर जास्तच हे होतं, खराब होतं, नाही उकळवलं तर ऑल ट्रीटमेंट्स ऑल म्हणजे जे काय आहे तर ते मग शेवटी मग तुम्हीच करून का देत नाही, किती पैसे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अहो <laughs> कसं आहे की खर्च येतो त्याला, नाही असं नाही, पण जितका येतो तितकाच आम्ही घेऊन आम्ही तेवढ्या खर्चामध्ये त्यांना ते करून देण्याचा प्रयत्न करतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण लोकांना परत एकदा सांगेन की प्रॉपर ट्रीटमेंट घेण्यासाठी माझ्या इथं तशा पद्धतीच्या मी सेंटर्समध्ये माझ्या जे को म्हणजे कोल्हापूरचं सेंटर आहे, पुण्याचं सेंटर आहे, यामध्ये कारण अजून बरीच माझी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सेंटर्स आहेत, तर त्या प्रत्येक सेंटरमध्ये मी अशा ट्रीटमेंटवरती काम केलेलं आहे.
हम्म. हो.
आणि आता सध्या लोकांना तुम्हाला मिळत नाही ना, कुठं दगडीपाला माहिती नाही, मिळत नाही, किंवा दुर्वा बऱ्याच लोकांना आता दुर्वा मिळत नाही म्हणतात, तुळस मिळत नाही, लाजाळू मिळत नाही म्हणतात, मग किंवा शेळीचं दूध मिळत नाही, हे सगळं आम्ही अवेलेबल करून ठेवलेलं आहे.
हम्म.
तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता आणि माझ्या इथं त्या ट्रीटमेंट अगदी व्यवस्थित घेऊ शकता, प्रॉपर घेऊ शकता. कारण माझ्या इथं फुल एक्सपर्ट लोकं आणि मी ज्या पद्धतीनं डॉक्टर्स जे हे केले आहेत तर फुल आम्ही नाडी परीक्षण करूनच काय असेल ते करतो.
बर.
आणि माझ्या इथं नवीन ॲडव्हान्समध्ये सुद्धा आम्ही कसं आहे की बऱ्याच ठिकाणी बघा की नाडी परीक्षणला वगैरे पाच हजार रुपये आता सध्याचे तरी घेतात आणि रिपोर्ट्स देत नाहीत.
हम्म, हम्म.
पण माझ्या इथं मी तेच सगळं अगदी बऱ्याच ठिकाणी म्हणजे माझं आता कोल्हापूरचं सेंटर आहे, पुण्याचं सेंटर आहे, इथं तर मी फ्री ऑफ कॉस्टच करून देतो. कारण घ्यायचं ते घेतलेलंच आहे, त्याला खर्च घालायचा तो घातलेलाच आहे, मेंटेनन्स बघण्यात का परमेश्वर देतोय.
हम्म.
मग त्याच्यातून आम्हाला न करता नाडी परीक्षण माझ्या इथं डॉक्टर्स पण खूप छान प्रकारे करतात. अगदीच कुठं जर आम्हाला शंका वाटली तर आम्ही त्या मशीनवरती चेक करतो आणि त्या मशीनमधून तुमचे नाडी परीक्षणचे रिपोर्ट्स निघतात. प्रत्येकाच्या शरीराला किती काय घटक असायला पाहिजेत आणि ती योग्य आहेत की नाहीत, प्रत्येकाची ताकद वेगळी आहे, प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, शरीर एष्टीनुसार प्रत्येकाच्यात घटक असतात नाही, ती योग्य आहेत का नाहीत हे बघण्याचं काम आमच्या इथं आमचे डॉक्टर्स करतात. नाडी परीक्षण तज्ज्ञ आहेत, तर ते बघून त्यानुसार आम्ही ट्रीटमेंट्स देतो. प्रॉपर ट्रीटमेंट केल्यानंतर चिंता राहत नाही हो.
बरोबर.
नंतर पैसे घालण्यापेक्षा, जास्त पैसे घालण्यापेक्षा आधी थोडक्यातच काळजी घ्या.
हम्म, हम्म.
म्हणजे मी म्हणतो पैशाचा प्रश्न नाही, पण वेदना, यातना आणि त्रास ह्या सगळ्यातून मुक्ती मिळून जाईल तुम्हाला.
बरोबर. खरं. खरं. आणि तुम्ही म्हणालात तसं की नंतर जाऊन पुढे उपचार करण्यापेक्षा जर आपण आधीच काळजी घेतली तर त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि आपण बघतोय की हल्लीचं अतिशय धकाधकीचं असं जीवन आहे, त्यात पैसेही जातात आणि वेळही खूप जातो, वेदना तुम्ही म्हणालात तसं होतात.
नंतर लाखो रुपये घालायला लागतात. <laughs>
तर हे सगळं आपल्याला जर थांबवायचं असेल किंवा आधीच रोखायचं असेल तर नक्कीच आपण निसर्गोपचार केंद्राकडे वळूयात, पुन्हा एकदा निसर्गाकडे वळूया. खरं तर बोलण्यासारखं बरंच आहे आणि बघण्यासारखं पण बरंच आहे, पण आज वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. सर, आज आपण इथे आलात, वेळात वेळ काढून आलात आणि खरोखरच अतिशय महत्त्वाची माहिती आमच्या सगळ्या दर्शकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल आपले अगदी मनापासून मी आभार मानते. दर्शक हो, पुन्हा आपण भेटूयात अशाच नवनवीन विषयांसह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.